हॅलो, मी Engineer Abhi. तर आज मी तुम्हाला M S E B म्हणजे काय हे सांगणार आहे. तर अ, मित्रांनो, खूप जणांना याबद्दल काही माहिती नाही आहे. मी माझ्या अनुभवावरून सांगतो आहे की मी कॉलेजमध्ये असताना आणि माझे मित्र किंवा क्लासमेट यांनासुद्धा M S E B म्हणजे बरीचशी अशी काही माहिती नव्हती, फार कमी माहिती होती. तर आज मी तुम्हाला M S E B म्हणजे काय याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहेत. M S E B म्हणजे महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड. आता हे M S E B म्हणजे फक्त महाराष्ट्रातच उपलब्ध आहे का? नाही मित्रांनो, असं नाही आहे. M S E B हे किंवा महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड हे प्रत्येक रा स्टेटची किंवा रा स्टेटची एक वेगवेगळ्या वेगवेगळ्या नावाने नमूद केलेली असते. आता M S E B म्हणजे M S E B म्हणजे जिथं वीज निर्मिती होतो, जिथे वीज निर्मिती होतो वीज निर्मिती होतो तिथून वीज परिवर्तन करते, ट्रान्सफॉर्म करते, जनरेशन करते आणि घराघरापर्यंत पोहोचवते, त्याला वितरण असे म्हणतात. आता M S C B M S C बीचे दोन हजार पाचमध्ये तीन भाग करण्यात आले. म्हणजे कंपनी एकच होती, पण त्या M S E B या कंपनीचे तीन सेपरेट भाग करण्यात आले. त्या तिन्ही याचे नाव देण्यात आले महाट्रान्सको, महाडिस्कॉम आणि महाजनको. महाजनकोमध्ये वीज निर्मिती केली जाते, महा महाट्रान्सकोमध्ये मध्ये वीज परिवर्तन केली जाते, एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम महाट्रान्सको करतात. आणि त्याचबरोबर आणि तेच जर सातशे वीस, चारशे के व्ही अशा वोल्टमध्ये, किलो वोल्ट्समध्ये असली तर तिचं रूपांतर कमी किंवा जास्त वोल्टमध्ये केल्या जाते by using step up and step down transformer. आणि डिस्ट्रीब्युशन म्हणजे <clears throat> घरापर्यंत वीज पोहोचवली जाते. जे आपण घराजवळ किंवा आजूबाजूनं जे छोटे छोटे पोलं पाहतो त्यालाच डिस्ट्रीब्युशनची लाईन किंवा डिस्ट्रीब्युशन पोल असे म्हणतात. तर तुम्हाला ही माहिती समजली किंवा नाही समजली मला कमेंटमध्ये सांगा, किंवा मी आणखी सविस्तर तुम्हाला थोडंफार सांगण्याचा प्रयत्न करतो माझ्यामार्फत. डिस्ट्रीब्युशन हे मराठीमध्ये त्याला महावितरण म्हणते, जे की घराघरापर्यंत लाईन पोहोचवते. जे आपल्याला महिन्याला प्रेमपत्र येतात, जे आपण इलेक्ट्रिसिटी बिल म्हणतो, तर त्यावर पूर्ण नमूद केलं राहते आपल्या घरची, आपल्या घरी किती युनिट आपण वापर केला किंवा कशी यूज केली, ते या या दिवसाला किती, या महिन्याला किती केली यूज, ते जे येते ते सुद्धा M S E बीच्या अंडरच येते. कळत आहेत ना तुम्हाला मी काय बोलतो ते?
जर काही डाऊट असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला विचारा, मी सांगणार. मी एक फ्रेशर आहे. माझं याच वर्षी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधून डिग्री कंप्लीट झालेली आहे. पुढे मी तुम्हाला आणखी एम एस सी बी म्हणजे काय, एम एस सी बीचे सबस्टेशन कसं असतो, एम एस सी बीचे पोल कसे तयार करतात, मी जास्त करून महाट्रान्सकोचं सांगणार, कारण की महाट्रान्सकोमध्ये माझी गेल्या पाच महिने माझी इंटर्नशिप झाली आणि हा आता माझा लास्ट महिना सुरू आहे इंटर्नशिपसाठी. तो कंप्लीट झाला की मी हळूहळू हळूहळू त्याची रिक्रुटमेंट, त्यामध्ये कोणत्या पोस्ट असतात, कसं असतात, काय असतात, किती पगार असतो, कोण अवेलेबल असतो, आपण कशी एक्झाम देऊ शकतो, त्यासाठी क्वालिफिकेशन काय, या सर्व गोष्टी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा येणाऱ्या सर्व व्हिडिओमध्ये देणार आहोत. आव व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करून ठेवा. पुढील माहिती पुढील व्हिडिओमध्ये देण्यात येईल. धन्यवाद मित्रांनो.